शिरूर तालुक्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांचे स्वागत. शिरूर तालुक्यातील विविध गावातील शाळांमध्ये चैतन्यमय उत्साहवर्धक वातावरणात नवागतांचं विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. शिरूर तालुक्यातील उरळगाव येथील पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयात ढोल ताशांच्या गजरात गुलाबपुष्प देऊन औक्षण करत टाळ्यांच्या गजरात नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. सरपंच स्वप्नील गिरमकर, भाऊसाहेब कोकडे, मुख्याध्यापिका बीबी दौंडकर, केडी मिसाळ, भीमराव कुदळे, कैलास खंडागळे, प्रकाश अफळे यांच्या उपस्थितीत इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना पुस्तकांचे वाटप करण्यात आले. सातकरवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत केंद्रप्रमुख रामदास विश्वास, मुख्याध्यापक लक्ष्मण जाधव यांच्या उपस्थितीत सुरेश सातकर यांनी लेखन साहित्य, पेन, पेन्सिल, खोडरबर, वह्या इत्यादी साहित्य दिले. तसेच रणजित सातकर यांनी शाळेसाठी दोन ब्लॅक बोर्ड दिले. न्हावरे येथील मल्लिकार्जुन माध्यमिक विद्यालय, जातेगाव बुद्रुक येथील संभाजीराजे विद्यालय, विठ्ठलवाडी येथील श्री पांडुरंग विद्या मंदिर, निमगाव म्हाळुंगी येथील विद्यालयातही नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले.